त्या ठिकाणी आमचे सर्व मित्र खरं म्हणजे माझा वा जन्मदिवस इतक्या मोठ्या संख्येने इतक्या जल्लोष मध्ये साजरा होणार हे मी कधी भविष्यामध्येही विचार केला नव्हता मंत्री असताना अनेक वेळेस अनेक सत्कार होतात पण मंत्री नसताना आताच कल्याणरावनी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक हजारो असे आमचे मित्र आहे की मी त्यांना कधीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खारीचा वाटा कुठं मदत केले असल परंतु माझे जे या ठिकाणी मित्र आहेत या मित्रांनी पक्ष जात पातचा पुढे जाऊन हा जो कार्यक्रम इतका मोठा सांस्कृतिक मंडळवर करणं इतकं सोपं नाही म्हणून मी सर्वांच्या समोर आज आपल्या पक्ष कोणताही असाल परंतु मित्र असावा तर हे सर्व समोर बसलेले यांच्यासारखा असावा प्रत्येकाला असा एक मित्र मिळाला मला असं वाटतय काही दोस्ती जी असते यामध्ये पक्ष जात पात धर्माच्या पुढं आहे अनेक लोक जे आलेले आहेत वैजापूर तालुक्यापासून सोयगाव पासून कन्नड पासून गंगापूर पासून खुलताबाद पैठण जो आपला शहर आहे तो संभाजीनगर औरंगाबाद आणि मला वाटतं का आतापर्यंत या मराठवाडा सांस्कृतिक या मैदानावर भव्य पहिला कोणाचा तरी सत्कार होत असल आणि इतक्या हजारोच्या साक्षीने या ठिकाणी लोक जे उपलब्ध आहे इथे पाच तास सहा तास प्रत्येकानी आपल्या गावागावातून आमच्या मित्रमंडळांनी सर्वांनी हे पहिला सत्कार आहे का सर्वांनी आपल्या खिशातून खारीचा वाटा का होत नाही मदत केली यथाशक्ती केली डॉक्टर दिनेश इकडे या इकडे या ना इकडे एक चेअर इकडे पुढे डॉक्टर तर मी जे बोलू लागलो अनेक लोकांना भाषणं करायची होती परंतु दीड दीडशे दोन दोनशे किलोमीटरवरून आलेले जे मित्र आहेत काही अनेक वेगवेगळ्या वेग जिल्ह्यातून आलेले आहे त्यामध्ये धुळे असल नंदुरबार असल इकडे आमचा हिंगोलीपासून जालन्यापासून परभणीपासून तर बीडपर्यंत आमचे हजारो मित्र या ठिकाणी आलेत मी त्यांनाही मनापासून त्यांचे आभार मानल का राजकारणामध्ये मला असं का कमी जे माझ्या आयुष्यामध्ये कमवलेलं आहे हे समोर बसलेले माझे जे मित्र आहे हीच खरी ताकद खरी शक्ती आहे माझी सत्तेवर असताना अनेक लोक येतात सत्तेवर मंत्री असतानाही येतात परंतु काही नसताना हजारो कार्यकर्ते ज्या वेळेस एक सामान्य कार्यकर्ता सुधाकर दादा जे बोलले हे खरं आहे शहराच्या छोट्याच्या ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंचापर्यंत युवक काँग्रेस पासून तर अनेक पद जे जे मी मला जीवनामध्ये मिळाले हे फक्त माझ्या मित्रपणाच्यामुळं काही लोक पक्षाच्या नावावर जातीच्या नावावर धर्माच्या नावावर राजकारण करतात मी आपल्या मित्राच्या नावाने राजकारण करतोय जे माझे मित्र आहे हेच माझं राजकारण आहे हे समाजकारण आहे समाज आणि समाजाची शेवटच्या घटकापर्यंत शेतकरी शेतमजूर गोर गरीब दलित पीडित या माणसाची मी सेवा केली म्हणून सव्वीस वर्षापासून मी सातत्याने आमदार आहे पहिले सहा वर्ष त्यावेळेस जालना औरंगाबाद स्थानिक स्वराज्याचा आमदार म्हणून सहा वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली चार वेळेस सातत्याने मी सिल्लोड विधानसभेमध्ये चौकार मारला आता काही लोक सिल्लोडला जे आमचे मित्र कल्याणरावजी बोलले त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात सिल्लोड च राजकारण हे राजकारणापुरतं आहे परंतु समाजकारण हे शेवटच्या माणसापर्यंत आहे शेवटच्या घोरगरीब दलित पीडित माणसाला न्याय देण्यासाठी खरं म्हणजे इतका हे प्रेम पाहिल्यानंतर कोणीही पुढारी राजकारणाच्या ज्या जबाबदाऱ्या आहे त्या राजकारणाच्या जबाबदाऱ्या पार पाडताना अनेक अडचणी येतात आत्ताच कल्याणरावनी सांगितल्याप्रमाणे दादा बोलले काका बोलले किरण पाटील बोलले त्यानंतर आमचे मित्र कृष्णा पाटील बोलले अनेक लोक इतके सर्व रथी महारथी आहे इथं मला तुमच्या ताकदीचा शक्तीचा अंदाज आहे हे जे लोक बसलेले हे छोटे मोठे कलाकार नाही आहे हे मराठवाडा घडवणारे आहे राज्यामधला नेतृत्व तयार करणारे आहे आणि राजकारणामध्ये राज, राज करताना सत्ता येतात सत्ता जातात परंतु सत्तेचा सदुपयोग करणं ही फार मोठी गोष्ट आहे आज आपण बघतोय अनेक प्रश्न आहे राज्यामध्ये राज्या प्रश्नाला वाचा फोडण्याची जबाबदारी आमदार राहते मंत्री म्हणून आपण कॅबिनेटमध्ये निर्णय घेतो परंतु अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा असते ती खालचा जो कार्यकर्ता आहे तुम्ही जे बसलेले आहेत तुम्ही हजारो कोणी शेकडो लोकांचे प्रतिनिधी आहात कोणी सरपंच आहे कोणी पंचायत समिती कोणी जिल्हा परिषद सदस्य कोणी गावाचा ग्रामपंचायत सदस्य विविध कार्यकारी सोसायटीचा आपल्याकडे सहकार बँक पासून तर जिल्हा दूध संघापासून तर मजूर फेडरेशन पासून अनेक ज्या जिल्ह्याच्या सत्ता आहे त्या सत्तेचा उपयोग करताना मी फक्त इतकंच बोलल फार मोठा भाषण करण्याची गरज नाही अनेक तर्क वितर्क चालू आहे कल्याणराव मी काय करणार अनेकांचा प्रश्न आहे मी या ठिकाणी का सत्कार स्वीकारला कारण की या स्टेजवर बसलेले आमच्या मित्रपरिवारांनी ठरवलं की तुमच्या तालुक्यामध्ये गावामध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस तुमचा जन्मदिवस साजरा करतात ही एकसष्ट वी साजरी करण्याचा आमच्या मित्रांना सर्व मित्रांनी निर्णय घेतला त्याच्यामुळं मी हे सत्कार स्वीकारण्याची इथं सर्व पक्षी नेते आहेत आणि त्यांच्या निमित्ताने आज मी ज्यांची परत फेळ अशीच करू शकतो काही लोकांना फार गडबड आहे सिल्लोडची फार आठवण येते पहिले एकाला आले ते घरी बसले आता दुसऱ्याला येऊ लागली मला माहीत आहे तो एक शेर आहे ना मला असं वाटतंय थोडा एक शेर भी बोलना चाहिए जहा भी रहेगा वही रोशनी लौटांगा किसी चिराग को अपना ये जो चिराग रहता है उसको उजाला बताने की जरूरत नहीं रहती वो अपना उजाला खुद लेता है और दूसरों को देता है काही लोका म्हणता सिल्लोड अरे सिलोड काय मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि त्यांची कोणाची गुंडगिरी किती आहे त्याला कसं थांबवायचं हे भी निर्णय मी घेणार आणि ये तुम्ही तर सिल्लोडला यायला इतका सोपं आहे परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि ये हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी कलेक्टर कमिशनर एस पी आयजी डी आय जी, जी पंचायत समिती जिल्हा परिषद सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार एकही मित्र माझा त्यापासून वंचित राहणार नाही मी हे काम करताना जात पाच धर्म पक्ष पाहणार नाही जसं तुम्ही पाहिलं नाही मी पाहणार नाही हे जे लोक आहे मी माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितले नव्हते कोणी अनेक लोक अनेक पदाधिकारी आपल्या आपल्या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांचा सिंहचा वाटा आहे हे पदावर असल्यानंतर कोणीही येत मंत्री झाल्यानंतर कोणीही बोलवतो परंतु मंत्री नसताना माझा हा जो तुम्ही सन्मान केला याची परतफेड कोणत्याही तालुक्यामध्ये कोणत्याही मतदारसंघामध्ये कुठेही अन्याय अत्याचार होत असल तर ता त्या ठिकाणी लढण्यासाठी पहिले समोर मी राहील नंतर तुमच्यावर कोणी वार केला तर त्याचा सामना करायलाही तयार राहील हे राजकारण आहे मी झिरो मधून राजकारणाची सुरुवात केलेली आहे आणि ज्या वेळेस झिरो मधून राजकारणाची सुरुवात करतो कोणताही राजकारणी तर कई छोटे मोटे जे लोक आहेत मुझे कल्याण कार्य साहब ने एक शेर सुनाया यहां कुछ देर तक खामोशी है फिर कानों में शोर आएगा तुम्हारा तो सिर्फ वक्त है हमारा दौर आएगा ये तो वक्त ही है मैं आपको जो ये बता रहा हूं हे जे मी बोलू लगल तुम्हारा नाला जसा खड़खड़ करते कर तो तसा खरू करू -कर लगले। अरे आम्ही इथे बसलेले सर्व आहे यांना हलवणं कोई एखाद्या तात्पुरत्या डेलिव्हिजनच्या माणसाचं काम नाही आहे राजकारणी सर्व असतात राजकारणामध्ये प्रत्येक माणूस आपल्या जागेवर राजकारण करतोय मला अनेक लोकांनी सांगितलं का साहेब तुमचा निर्णय जो असेल आम्हाला मान्य असेल माझा निर्णय तोच आहे आज बी आहे का जोपर्यंत सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबाचा विश्वास माझ्यावर हो आहे तोपर्यंत मी त्यांचाच आहे त्याच पक्षात राहणार कुठेही नाही ज्या दिवशी त्यांचा विश्वास संपल त्या दिवशी तुमच्या सर्वांच्या आदेशाचा पालन करल अजून मुख्यमंत्री देवेंद्रजीचा विश्वास माझ्यावर आहे अजितदादांचा आहे तर ह्या राजकारणामध्ये पद येतात पद जातात परंतु पद नसताना इतक्या मोठ्या या मैदानावर पहिले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सभा व्हायची त्याला लोक यायचे आणि ती चर्चा पुऱ्या वर्ष न वर्ष चालवायची आज काही नाही आहे मी एक साधा कार्यकर्ता आहे पण ह्या पुऱ्या ग्राउंड मध्ये चार वाजेपासून जे हे कार्यकर्ते आलेले आहे हे कार्यकर्त्याची उपकाराची परतफेड प्रत्येकाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही मी तुमचा मित्र म्हणून तुमचा एक दोस्त म्हणून तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने मी तुमच्या घराचा परिवाराचा सदस्य म्हणून काम करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही मला काही अनेक लोकांनी अनेक गोष्टी लिहून दिल्या का तुम्ही याचा खुलासा करा त्याचा खुलासा करा मी म्हणलं माझा सत्कार ज्या मित्रांनी ठेवलेला आहे फक्त मी त्या मित्रांचाच खुलासा करणार ठीक आहे त्यांचा काही अपेक्षा जरूर आहे परंतु मलाही पाच वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली पुढच्या वेळेस काय होईल अडीच वर्षानंतर हेही आज सांगता येणार नाही कारण की राजकारणामध्ये कधीही त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिल्या जातात मलाही त्याची जाणीव आहे आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं की अडीच वर्ष हे राहतील अडीच वर्ष ते राहतील आता अडीच वर्ष तुम्हालाही थांबावं लागल अनेकांना परंतु मी काम करायला कुठे कमी पडणार नाही मी मंत्री राहिलो ना चार वेळेस मी ज्या ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो त्या त्या जिल्ह्यामध्ये या सत्तेचा शंभर टक्के विजय झालेला आहे तुम्ही यामध्ये तुम्ही पराजय झाले असतील या स्टेजवर बसलेले काही आमचे मित्र डॉक्टर दिनेश परंतु मी माझे कर्तव्य पार पाडताना ही गवाही देतो कमी धुळ्याचा पालकमंत्री होतो त्या ठिकाणी शंभर टक्के आमची महायुती निवडून आली मी हिंगोलीचा पालकमंत्री आहे त्यावेळेस होतो तिथेही शंभर टक्के निवडून आले आणि संभाजीनगर औरंगाबादचा पहिला पालकमंत्रीचा सन्मान मला मिळाला तिथेही शंभर टक्के आले अरे किती कोण इतका नशीबवान असन मनाजीराव का मी पहिला पालकमंत्री हा जिल्ह्याची स्थापना झाल्यानंतर मी पहिला पालकमंत्री आहे काय याचीच आता अनेक पालकमंत्री बनतील मंत्री बनतील परंतु पहिला जसा मी शेवटचा सरपंच आणि पहिला नगराध्यक्ष झालो सिल्लोडचा तर कधी माझी नगराध्यक्ष बोलतच नाही मला पहिला नगराध्यक्ष तसा पहिला पालकमंत्री म्हणण्याची संधी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली मी त्यांचे मनापासून आभार मानतोय काम करण्यामध्ये आपण राजकारण करतोय मला माहीत आहे अनेक हजारो लोक माझ्या सत्कारासाठी आलेले आहेत मी शेवटच्या माणसाचा सत्कार घेतल्याशिवाय इथून जाणार नाही हे मी जाणून तुम बुजून तुम्हाला यासाठी बोलू लागलो काही लोकांना म्हणतील की फक्त स्टेजवरचेच लोकांचे सत्कार घेणार का आमचं काही हाय का नाही आहे तर तुमचाच सर्व आहे कारण की या स्टेजवर पाठवणारे तुम्ही आहे हे जे सामान्य कार्यकर्ते असतात हे नेता तयार करतात नेता काही परमनंट तयार होत नाही तर यासाठी ज्यांना माझा सत्कार करायचा असेल मी त्यांचा सत्कार स्वीकारणार शेवटच्या माणसाचा सत्कार स्वीकारल्याशिवाय मी इथून जाणार नाही हे सर्व जे उपस्थित आहे एकदा फक्त जे मित्रमंडळांनी सत्कार ठेवला त्यामध्ये राजू राठोडचा भी आज जन्मदिवस आहे आमचे पुंडलिकराव काजेसाहेब यांचाही जन्मदिवस आहे म्हणजे जे जे लोकांचे जन्मदिवस आजच्या तारखेमध्ये आहे त्यांचा सार्वजनिक सत्कार वैयक्तिक एक एकदा यांचा जी काही आमची सत्कार करणारी मंडळी आहे एकदा यांचा सत्कार होऊ द्या यांचा जो तयारी करा राऊ दादा थोडा फास्ट तयारी करावं लागल तुम्ही एकदा ती तयारी केली का आम्ही ते हात लावू त्याला मला वाटतं इथंच आहे वरती बस त्याला खाली आणायचं आहे सत्कार करण्यासाठी मला हात जोडून नम्र विनंती आहे आज जगन्नाथ खोसरे साहेबांचाही वाढदिवस आहे त्यांनीही पुढे यावं ज्यांचे ज्यांचे जन्मदिवस आहे ओरिजिनल नाही तो सर्वाचा होऊ लागला सर्वच बोलाल का आज आमचाच माझ्या माहित आहे तुमच्या मुलीचा मग घरी जाऊन मी बहिणी चल आणि हे माझी एकच विनंती आहे का फक्त घाई करायची नाही सर्व जितके आमचे मित्र आहेत सर्वांचे मनापासून आभार आणि मी पुन्हा येईल कुठे याची गवाही देतो आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वांनी हात वर करावं म्हणजे ज्यांचं ज्यांचा आणि माझा सत्कार नाही झाला तर हेच तुमचा सत्कार यासाठी दोन तारखेचाही वेगळा आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो धन्यवाद अपेक्षेपेक्षा खूप जास्त गर्दी झाली आहे धन्यवाद साहेब सर्वांना विनंती आपापले मोबाईल आपापले पॉकेट सांभाळावे सर्वांना विनंती यानंतर आयोजन समितीच्या वतीने माननीय नंदकिशोर सहारे आणि त्यांची टीम